सुमित रामकिसन खंडारे यांना भाऊ फाउंडेशन पॅन्थर्सच्या वतीनं राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार जाहीर झालाय. भाऊ फाउंडेशन पॅन्थर महाराष्ट्र राज्य व शोतोकान कराटे व क्रीडा मंडळ जालना यांच्या संयुक्त विद्यमानाने राज्यस्तरीय पुरस्कार 2025 या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. यामध्ये नुकतेच पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे तसेच सामाजिक क्षेत्रात कामगिरी करणारे कामगार नेते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार सुमित रामकिसन खंडारे यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कारासाठी निवडण्यात आले. अशा आशयाचं पत्र कार्यक्रमाचे मुख्य आयोजक भाऊ फाउंडेशन पॅन्थर्स महाराष्ट्र राज्य यांनी दिले. सुमित खंडारे यांच्या कार्याची दखल घेत राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कारासाठी त्यांची निवड झाली आहे. जालना येथे होणाऱ्या भव्यदिव्य कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सुमित खंडारे यांच्या या निवडीमुळे विविध स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.